नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग दहावा बघणार आहोत. आई मिहीरला सांगते की ऑफिसला जाताना प्रियाला बसस्टॉपवर सोडून जा. प्रिया मिहीरच्या गाडीवर जाऊन बसते. मिहीर प्रियाला ओढणी सांभाळून बस म्हणून सांगतो, नाहीतर त्या दिवशी पदर अडकला तशी ओढणीसुद्धा अडकेल असं मृदू आवाजात बोलला. प्रियाला त्याचा खूप राग येतो, कारण त्याने पैंजण अजून दिलीच नव्हती. दोघे पण बाईकवरून बसस्टॉपकडे निघतात. बाईकच्या आरशातून दोघेसुद्धा एकमेकांना नजर चोरून बघत होते. दोघांच्या पण मनात एकच विचार येत होता, तो म्हणजे हे क्षण संपूच नयेत. दोघे पण बघता बघता बसस्टॉपवर पोहोचतात. प्रियाची नाशिकला जाण्याची बस लागली होती. एकमेकांचे निरोप घेण्याचा क्षण येतो, तसेच दोघांच्या चेहऱ्यावर सुद्धा नाराजी दिसू लागते. प्रिया सरते शेवटी मिहीरला सॉरी बोलते आणि एवढासा चेहरा करून बसच्या दिशेने जाऊ लागते. तेव्हा मिहीर प्रियाला आवाज देतो, तशी प्रिया जागीच थांबते. मिहीर प्रियाजवळ जातो, एका हाताने तिचा हात आपल्या हातात घेतो आणि तिच्या हातात तिच्या आईची शेवटची आठवण असलेली पैंजण तिला देतो. आईचं पैंजण बघून तिचे डोळे भरून येतात. मिहीरसुद्धा प्रियाला सॉरी बोलतो. दोघांना सुद्धा एकमेकांसोबत काय बोलावे हे कळतच नव्हतं. बस निघण्याची वेळ होते, तसं प्रिया मिहीरला बाय बोलते आणि निघून जाते. जाताना प्रियाचे घारे डोळे आसवांनी दाटून आले होते. पाठमोरी प्रियाला मिहीर बराच वेळ बघत राहतो. प्रिया बसच्या खिडकीतून जेवढी मिहीरपर्यंत नजर पोहोचते तोपर्यंत मिहीरकडे बघतच राहते. प्रिया गेल्यानंतर मिहीरसुद्धा ऑफिसला निघून जातो. धो धो कोसळणारा पाऊस थोड्या वेळापूर्वीच थांबला होता. पावसात भिजतच मिहीर ऑफिसमधून घरी आला होता. पावसात मिहीर पूर्ण भिजला होता, त्यामुळे कपड्यांतून पाणी गळत होतं. मिहीर रूममध्ये जाऊन कपडे चेंज करतो आणि केस पुसत गॅलरीमध्ये उभा राहतो. सगळीकडे पाणी पाणी झालं होतं.
नुकताच पाऊस थांबला होता. झाडांच्या पानांवरून थेंब थेंब पाणी खाली निथळत होतं. मेघ अजूनही दाटलेले होते. झाडांच्या फांद्यांवर असणाऱ्या आपापल्या घरट्यांमध्ये पक्षी गारटून बसले होते. केस पुसता पुसता मिहीरचे लक्ष सोनचाफ्याच्या फुलांकडे जातं. तशी त्याला प्रियाची आठवण येते. फुलांचा सुवास थंडगार हवेतून त्याच्या आजूबाजूला दरवळत होता. मिहीरला प्रियासोबत सोनचाफ्याच्या फुलांची उधळण होऊन झालेली भेट आठवली. लाल काटाची पिवळी साडी नेसलेली, कपाळावर लावलेली ती चंद्रकोर, साडीवर मॅचिंग असे घातलेले झुमके, नाकातली नथ आणि घाऱ्या डोळ्यांमध्ये भीती आणि तिचा गोड स्पर्श आठवल्यावर मिहीरच्या चेहऱ्यावर अलगद गोड हसू उमललं. तिची आठवण मिहीरच्या मनाला प्रियाची ओढ लावत होती. पोचली असेल का व्यवस्थित, तिचा हात बरा असेल का, असे नाना विचार मिहीरच्या मनात येत होते. मिहीर खूप भिजला होता म्हणून काकू त्याला गरमागरम चहा आणून देतात. चहा पिताना त्याचं लक्ष तुळशीमध्ये लावलेल्या दिव्याकडे जातं. काल संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणारी प्रिया आठवते. मिहीर प्रियाच्या आठवणींमध्ये स्वतःला हरवून गेला होता. एवढा हरवून जातो की गरम चहाचा चटका लागल्यावर भानावर येतो. हे काय होतंय मला, मी काय एवढा तिचा विचार करतोय, सारखी सारखी तिची आठवण का मला येते, तिचा तो गोड हसरा चेहरा माझ्या डोळ्यांसमोरून जातच नाही, असे अनेक प्रश्न मिहीरच्या मनात गोंधळ करून राहतात. सौमित्र मिहीरला जेवायसाठी बोलवायला येतो. सगळे मिळून जेवायला बसतात. चार दिवस प्रिया घरात होती तर घर अगदी भरल्यासारखं वाटत होतं, पण तिच्या जाण्याने घरात शांतता पसरली होती. सगळ्यांनाच प्रियाची खूप आठवण येते. तीन चार दिवसातच प्रियाने सगळ्यांना आपलंसं केलं होतं. इकडे प्रिया नाशिकला आपल्या घरी आली होती. बाहेर पडणाऱ्या मुसळधार पावसामध्ये तर प्रियाची आंघोळच झाली होती. घरी येऊन फ्रेश होते आणि मिहीरच्या घरी फोन लावते. मिहीरच्या घरी फोनची रिंग वाजते तसं मिहीर जाऊन फोन उचलतो. प्रियाचा फोन घरात असणाऱ्या लँडलाईनवर आला होता. मिहीर फोन उचलतो. हॅलो, कोण बोलतंय? मिहीरचा आवाज ऐकताच प्रियाला काय बोलावे हे कळतच नाही.
बराच वेळ काय न बोलताच निशब्द गप्प राहते. तिच्या न बोलण्यातून सुद्धा मिहीरच्या लक्षात येते की हा फोन प्रियानेच केला आहे. मिहीर प्रियाला डायरेक्ट विचारतो, प्रिया घरी पोचलीस का? काही न बोलता मिहीरने ओळखल्यामुळे तिला खूप ओशाळल्यासारखं वाटतं. हो, आता जस्टच पोचले आहे म्हणून सांगायला फोन केला होता, प्रिया मृदू स्वरात बोलते. पुढे काय बोलायचं प्रियाला समजतच नाही, त्यामुळे मिहीरला बाय बोलते आणि फोन ठेवते. मी न बोलताच यांना कसं कळालं की फोनवर मी बोलत आहे म्हणून? माझ्या मनातलं कळायला अंतर्यामी आहेत का? किती त्रास दिला त्यांनी मला, किती खडूस आहेत. प्रिया मनातल्या मनात विचार करत बाहेर पडणाऱ्या पावसाचा आनंद घेत होती. पावसाचा आनंद घेताना का कुणास ठाऊक प्रियाला आपल्या आईची खूप आठवण येते. आईच्या आठवणीने प्रियाचे डोळे भरून येतात. कितीतरी वेळ प्रिया आणि मेघ दोन्हीसुद्धा व्याकुळ होऊन पाझरत होते. काही क्षणातच स्वाती हॉस्पिटलमधून प्रियाला भेटण्यासाठी रूमवर येते. स्वाती आणि प्रिया एकाच रूममध्ये राहत होत्या. प्रिया एवढी विचारांमध्ये गुंतली होती की तिला स्वाती आल्याचं भानसुद्धा राहत नाही. स्वातीच्या हे लक्षात येते की प्रियाला तिच्या आईची आठवण येते, कारण प्रियाला जेव्हा तिच्या आईची आठवण येते तेव्हा ती अशीच उदास असायची. प्रियाच्या खांद्यावर अलगद हात ठेवत स्वाती बोलते की काय झालं प्रिया, तू अशी का बसली आहेस? बघ पाऊस किती पडत आहे, मूर्ख आहेस का? पावसाचं पाणी तुझ्या अंगावर सुद्धा किती आलं आहे, किती भिजलीस बघ, आजारी पडायचं आहे का? चल आतमध्ये. स्वातीच्या मोठ्याने ओरडण्याने प्रिया गप्पच आतमध्ये येते. प्रियाचा उदास चेहरा, रडून सुजलेले डोळे बघून स्वातीला कसं तरी वाटतं. प्रियाला जवळ घेत स्वाती विचारते, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? असं म्हणताच प्रिया तिच्या गळ्यात पडून खूप रडायला लागते. आज का कुणास ठाऊक आईची खूप आठवण येते मला. का मला असं एकटीला सोडून गेली? मला सुद्धा घेऊन गेली असती तर खूप बरं झालं असतं. स्वाती प्रियाचे सुजलेले डोळे पुसते आणि तिला बोलते की असं नको बोलू, आम्ही आहोत ना, मग का काळजी करते एवढी? भिवू नकोस, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. प्रियाला स्वाती खूप समजवते, तेव्हा कुठे जाऊन प्रिया शांत होते.
दोघींनासुद्धा खूप भूक लागली होती. रात्रीचे जवळजवळ दहा वाजले होते. त्यामुळे दोघीसुद्धा शांतपणे गप्पच जेवतात. जेवण झाल्यानंतर स्वाती प्रियाच्या शेजारी येऊन बसते. तेव्हा स्वातीचं लक्ष प्रियाच्या हाताकडे जातं आणि प्रियाला विचारते, तुझ्या हाताला कसं काय भाजलं, ही जखम कशी झाली? तेव्हा प्रियाने घडलेली सर्व हकीकत स्वातीला सांगितली. तेव्हा स्वातीला मिहीरचा खूप राग येतो. वेडा आहे का तो, कळते की नाही त्याला, असं कोण कधी करतं का? स्वाती रागारागाने बोलते. कधी कधी जखम किती मोठी आहे याच्यापेक्षा सुद्धा ती जखम कोणी दिली आहे हे महत्त्वाचं ठरतं. परक्या माणसाने दिलेल्या जखमेचा एवढा त्रास होत नाही, पण जेव्हा आपलीच व्यक्ती जेव्हा आपल्याला एखादा ओरखडासुद्धा ओढते ना, तेव्हा खूप जिवारी लागतं. जाऊ दे, सोडून दे म्हणत प्रिया विषय बदलत होती. तेव्हा स्वाती बोलते की विषय कशाला बदलते, तुला त्याने एवढा त्रास दिलाय, त्याला मी सोडणार नाही, खडूस कुठला, त्याचं हातपाय धरून मिरचीची धुरीच दिली पाहिजे, असं स्वाती बोलताच दोघीसुद्धा खळखळून हसतात. स्वातीला प्रियाला कोणीसुद्धा काही बोललेलं आवडत नव्हतं. चल जाऊ दे, नको बोलू एवढं त्यांना, प्रिया हसतच बोलते. काय म्हणालीस, लगेच तुझ्या नाकावर राग आला का? केव्हापासून मी तुझी बाजू घेऊन बोलते आणि तू त्यांची बाजू घेते. हो बरोबरच आहे म्हणा, आता तू त्याची बाजू घेणारच, कारण तो आता तुझ्या जवळचा आहे ना. स्वाती प्रियाला चिडवत चिडवत बोलते. प्रिया मिहीरच्या आठवणींमध्ये हरवून जाते. तेव्हा स्वाती चिडवायला सुरू करते. खूप आठवण येते का तुला? प्रिया लाजेने गोड हसत बोलली. अगं तसं नाही काही, ते कुठे आणि मी कुठे, आमच्यामध्ये गेल्यापासून नॉर्मल बोलणं असं झालं नाही. खरं सांगू का, मला काही कळतच नाही गं. कधी ते माझ्याशी छान वागत होते तर कधी खडूसासारखं. जाऊ दे, असं दोन तीन दिवसात कोणी कळत नसतं. प्रिया मिहीरची बाजू घेत बोलली. तसंच स्वातीला खूप हसायला आलं. पावसात भिजल्यामुळे प्रियाला खूप थंडी वाजत होती. त्यामुळे स्वाती आणि प्रिया दोघीसुद्धा अंथरुणात शिरतात आणि इकडच्या तिकडच्या गप्पा मारत दोघी पण झोपी जातात. इकडे मिहीरला काही केल्या झोप येत नव्हती. या कुशीवरून त्या कुशीवर सारखं तळमळ करत पडला होता. जशी जशी मध्यरात्र जवळ येत होती तशी त्याला प्रियाची खूप आठवण येत होती. तिचं ते हसणं, रागावणं मिहीर खूप मिस करत होता.
चाफ्याचा दरवळणारा सुगंध घेत प्रियाच्या आठवणींमध्ये केव्हा हरवून जातो हे त्यालाच समजत नाही. बघता बघता पहाट होते. सगळेजण नाश्ता करण्यासाठी एकत्र येतात. तेव्हा बाबा सौमित्राला विचारतात की प्रिया गेल्यापासून तिचा एकसुद्धा फोन आला नाही, बरी आहे ना ती? तेव्हा सौमित्र सांगतो की तिचा आला होता मेसेज, तिला खूप ताप आलाय, रात्री पावसात खूप भिजली ती, त्यामुळे सर्दी ताप आलाय तिला. अरे पण तू आत्ता मला सांगतोस, पहिला फोन लाव तिला, बिचारी एकटीच असते, तिची काळजी कोण घेणार? बाबा काळजीपोटी सौमित्राला ओरडतात. सौमित्र प्रियाला फोन लावतो, पण प्रिया फोन रिसीव्ह करत नाही. थोड्या वेळानंतर प्रियाचा फोन येतो. सौमित्र फोन रिसीव्ह करतो आणि फोन स्पीकरवर टाकतो. तसं प्रिया बोलते की सॉरी सौमित्र, मी रूममध्ये नव्हते, त्यामुळे तुझा फोन नाही उचलू शकले. आता येऊन बघते तर तुझा मिस कॉल आला होता. बोल ना, कसा आहेस? मी बरा आहे, तुझी तब्येत कशी आहे? ताप कमी आला का? औषधं घेतलेत, कमी आहे जरा. प्रियाचा तापामुळे कोमेजून गेलेला आवाज मिहीरला जाणवत होता. अगं मग सुट्टी नाही का घेतलीस? बाबा बोलले. हॉस्पिटलमध्ये एमर्जन्सी होती, त्यामुळे सुट्टी नाही घेता आली, आणि आता मैत्रिणीच्या डोहाळे जेवणासाठी सुट्टी घेतली होती ना. प्रियाच्या आवाजावरूनच कळत होतं की प्रिया खूप अशक्त आहे. आई प्रियाला स्वतःची काळजी घे म्हणून सांगतात. प्रियाला जास्त बोलता येत नव्हतं, त्यामुळे प्रिया लगेचच फोन ठेवते. मिहीरला प्रियाची खूप काळजी वाटू लागते. मिहीरला सौमित्रकडून समजतं की प्रियाला स्वतः इंजेक्शनची खूप भीती वाटते. मिहीरला प्रियाची काळजी वाटत होती, पण त्याला हसायला येत होतं, कारण प्रियाला इंजेक्शनची भीती वाटते म्हणून. काय होणार मिहीरचं प्रियाच्या काळजीपोटी हे बघूया आपण पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.